अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला नाही जमलं तर तुम्ही दत्त जयंती निमित्त तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करू शकता. सात अध्याय संक्षिप्त गुरुचरित्र आहे, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे आपण आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूरमध्ये संगमावर जाऊन गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. संक्षिप्त गुरुचरित्र करताना त्याची मांडणी कशी करायची, त्याचे नियम कसे पाळायचे, किती अध्याय असतात, काय खायचं, ह्या सगळ्या गोष्टी मी आज सांगणार आहे. संक्षिप्त गुरुचरित्र म्हणजे असं आहे की ते जो व्यक्ती सात अध्याय ह्या संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये असतात, वाचन करताना पोथी हातात घेऊन वाचायची नाही. वाचन करताना मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं संक्षिप्त, बोटाने फिरवायचं नाही, डोळ्यांनी गुरुचरित्र वाचायचं नाही कधीच. संक्षिप्त गुरुचरित्र हे सात अध्याय आहे. दत्त अवधूत यांचं सात अध्याय संक्षिप्त गुरुचरित्र आहे. आणि हे वाचताना पाटावर पोथी ठेवावी, धूप असेल, दीप असेल, दिवा असेल, हे सगळं सुरू ठेवायचं. सकाळच्या वेळेस संक्षिप्त गुरुचरित्र आपण वाचू शकता. अर्ध्या तासामध्ये संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण होतं. एक पारायण झाल्यानंतर नैवेद्य करायचा, आरती करायची आणि हे पारायण तुम्ही सात दिवस कंटिन्यू करू शकता, काही प्रॉब्लेम नाही त्याला. एक अर्धा तास लागतो. आणि संक्षिप्त गुरुचरित्र पारायण आणि गुरुचरित्रामध्ये काय फरक आहे, तर खूप आजकालच्या धावपळ युगामध्ये सगळ्यांनाच मोठं गुरुचरित्र करणं शक्य नाहीये. मग त्याच्याऐवजी जर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र आहे ते सात अध्याय ते जर तुम्ही वाचलं किंवा ऐकलं तर त्याची जे आपली इच्छा आहे, मनोकामना आहे, ते पूर्ण होत असते. त्याच्यामध्ये सात अध्याय आहे. सात अध्यायामध्ये सगळे वर्णन आहे, महाराजांचं वर्णन आहे, गुरुचरित्राचं जे वर्णन आहे ते आहे. महिला पण ते संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता. मी कमेंटमध्ये एक लिंक देईल, त्या लिंकमध्ये तुम्ही क्लिक केल्यानंतर ते पीडीएफ किंवा मग संक्षिप्त गुरुचरित्राची लिंक आपल्याला भेटेल. आपण मोबाईलवर हे करून पण वाचू शकता, ऐकू पण शकता. ते संक्षिप्त गुरुचरित्र ऐकलं जरी तुम्ही श्रवण आणि ऐकलं जरी त्याचं पण तुम्हाला फळ भेटेल. संक्षिप्त गुरुचरित्र वाचन करताना आपलं धूत वस्त्र असावं, नेसलेले कपडे असेल किंवा धुतलेले कपडे असेल, धुतलेले कपडे घालावे, स्वच्छ कपडे घालायचे, आपल्या खाली आसन घ्यावा, एक जपमाळ घ्यावी, महाराजांचा जप करायचा, गायत्री मंत्राचा जप करायचा आणि नंतर संक्षिप्त गुरुचरित्र आपण वाचायचं. संक्षिप्त गुरुचरित्र हे संध्याकाळी वाचायचं नाही. संक्षिप्त गुरुचरित्र बारा ते साडेबारा या वेळेमध्ये वाचायचं नाही. संक्षिप्त गुरुचरित्र हे सकाळी आपण सकाळच्या वेळेस आपण वाचू शकता. ज्यांना त्याची लिंक आहे, मी कमेंटमध्ये लिंक देईल, ती कमेंटमध्ये लिंक दिल्यावरती क्लिक करा, संक्षिप्त गुरुचरित्र येईल. सात अध्याय आहे आणि स्पष्ट आवाजात एका ताईने वाचन केलेलं आहे, ते आपण ऐकू शकता.
आणि संक्षिप्त गुरुचरित्राचे पण खूप अनुभव आलेले आहे. कोणाचं लग्न नाही जमलं, खूप जणांना अनुभव आलेले आहे. आणि ते संक्षिप्त गुरुचरित्राला खाण्यापिण्याचे असे काही नियम नाहीये. तसं पण तुम्ही कांदा असेल, लसूण असेल, वांगे असेल, हे दत्त जयंतीच्या काळामध्ये खायचे नाही. म्हणजे पूर्ण मार्गशीर्ष महिना आपण कांदा लसूण हे खायचं नाही. मार्गशीर्ष महिना पूर्ण नाही खायचं, काही काही आवश्यकता नाही. या गोष्टी जर तुम्ही पाळल्या आणि संक्षिप्त गुरुचरित्र तुम्ही घरी करू शकता, मठामध्ये करा, कुठेही करा, ती पोथी तुम्हाला अवेलेबल होईल. पोथीचं पीडीएफ लागत असेल तर कमेंटमध्ये मी लिंक दिली, त्याच्यावर आपण क्लिक करू शकता. ते आपण वाचू पण शकता स्वतः आणि ऐकू पण शकता. संक्षिप्त गुरुचरित्र महिला पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही महिला. आणि त्या संक्षिप्त गुरुचरित्राचे खूप अनुभव आहे. संक्षिप्त गुरुचरित्राचे तुम्ही जर अकरा पारायण, एकवीस पारायण, एकावन्न पारायण जर केले तर महाराजांचे कृपा आशीर्वाद तुम्हाला अवश्य लाभेल. खूप ताकद आहे संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये. गुरुचरित्रात जेवढी ताकद आहे तेवढी संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये ताकद आहे. रोज एक एक अध्याय जरी तुम्ही घेतले तरी पण त्याचं फळ तुम्हाला खूप भेटत असतं, खूप तसं खूप फळ भेटत असतात. जर सात वेळा गुरुचरित्र पारायण सगळ्यांना जमेल असं काही नाही. खूप वृद्ध असेल, कोणाला जॉबमुळे, कोणाला बिझनेसमुळे नाही जमले, किंवा कोणाच्या घरी लहान लहान मुलं असल्यामुळे गुरुचरित्र पारायण नाही करतायत, तर तुम्ही पर्याय म्हणून तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करू शकता. त्याचं वाचन तुम्ही करू शकता आणि त्यातनं त्याचं वाचन तुम्ही जर केलं तर त्याचे जे फळ आहे ते पूर्ण फळ तुम्हाला भेटत असतं. आपण येणाऱ्या चौदा डिसेंबरला शनिवारी सकाळी दहा वाजता सामूहिक संक्षिप्त गुरुचरित्र पारायण घेणार आहोत ऑनलाईन. नोटिफिकेशन तुम्हाला टाकेल, आता करेल मी. चौदा तारखेला सकाळी दहा वाजता सामूहिक संक्षिप्त गुरुचरित्र पारायण सात अध्याय आपण सकाळी दहा वाजता आपण घेणार आहोत. त्या दिवशी दत्त जयंती पण आहे, त्यानिमित्त सर्वांनी एकत्र येऊन आपण YouTube channel Shriketan कुलकर्णीवर आपण संक्षिप्त गुरुचरित्र सामूहिक घेणार आहोत. प्रत्येकाने चॅनल आहे ते सबस्क्राईब करून ठेवा, प्रत्येकाने त्यावेळेस यावं. आपण दहा वाजता सामूहिक घेणार आहोत, म्हणून सर्वांनी अवश्य यावं आणि सेवा आहे ती सेवा जास्तीत जास्त सर्वजण करू शकता. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण आपण रोज करू शकता, रोज एक एक अध्याय आपण वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. पण या दत्त जयंतीच्या काळामध्ये जास्तीत जास्त ही सेवा तुम्ही जास्तीत जास्त करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.